नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित सिंग राजपूत, वैभव नर्सरी, मंगळवेढा. शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे कुर्डवाडी येथील उबाळे या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये. यांनी इथं 2 एकरावरती 13,000 रोपांची लागण केलेली आहे. तुम्ही बघू शकताय, सध्या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला असताना सुद्धा कॅनोपी अगदी चांगल्या प्रमाणात आहे. कुठेही वेलं बसलेले नाहीत, मालाला कुठेही उंचट्टा पडलेला नाही. आणि इथं समोर तुम्ही हे फळ कट केलेलं आहे, त्याचं कटिंग बघू शकता. याच्या सालीची जाडी चांगल्या पद्धतीची आहे, कलर कटिंग चांगला आहे आणि या सालीची जाडी चांगली असल्यामुळे याची किपिंग क्वालिटी अतिशय चांगली आहे. हा माल सध्या कलकत्ता येथे चाललेला आहे, मागं हार्वेस्टिंग चालू आहे तिथं हा माल कलकत्त्यासाठी चाललेला आहे. तर या माल जात असताना ट्रान्सपोर्टमध्ये खालचा माल दबून खराब न होता तो चांगल्या पद्धतीने, चांगल्या किपिंग क्वालिटीने चालतो आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाची ही व्हरायटी आहे. किपिंग क्वालिटी टॉप आहे आणि आरडोर सीड सातत्यानं शेतकऱ्यांसमोरच्या अडचणी, मार्केटची बदलती मागणी आणि वातावरणातील बदल या गोष्टींवर काम करत आलेलं आहे. आणि या त्रिसूत्रीतून आणि आरडोर सीडनी ह्या व्हरायटी बनवलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या वाण देण्याचा प्रयत्न आरडोर सीडने केलेला आहे. आणि या आरडोर सीड्सच्या विराट या व्हरायटीचे रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना पाहिजे त्यांनी कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे वैभव नर्सरी, पंढरपूर रोड, मंगळवेढा. नमस्कार.